हे बघा, ही 320ला किलो भेटेल. हे बघा, ही कटला मच्छी आहे आणि 120 रुपये किलोला आहे. हे बघा, हे 120 रुपये किलोला. लय जाडा मासा आहे. दोनच मासे एका कंटेनरमध्ये आहेत. एवढे मोठे मासे पण नदीमध्ये भेटतातच. हा 25 किलोचा एवढा मोठा मासा आहे. किती मोठा मासा आहे, 25 किलो आहे. बघा, हे नदीतले पापलेट आहेत. परत तुम्ही बघताय,
150 रुपये किलो.
हे 150 रुपये किलोला आहे पापलेट. तर गुड मॉर्निंग, नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी एक्सप्लोअर करायला आलो आहे तो दादरचा फिश मार्केट. ह्या फिश मार्केटची खासियत अशी आहे की इकडे आहे ना खाऱ्या पाण्यातल्या मच्छी नाही, गोड पाण्यातल्या मच्छी भेटतात. म्हणजे नदीतले वगैरे मासे असतात, ते होलसेल रेटमध्ये भेटतात. तर आता पुढे ते कसे भेटतात, काय रेट आहे ना, ते व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया. हा मार्केट आहे ना दादर स्टेशनपासून 5 मिनिटावरती आहे. पाठी इकडे दादर स्टेशन आहे आणि टुवर्ड्स आपण चर्चगेटच्या साईडला चालत आलो ना तर पुढेच लेफ्ट साईडला तो मार्केट आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवतो. इथे आपल्या समुद्रात जसे मासे भेटतात ना तसे नाही, वेगळी व्हरायटी आहे जी नदीतल्या माशांमध्ये असते ती. तर आता कशी असते ती मला पण नाही माहीत एक्झॅक्टली. तर आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया आणि व्हिडिओला करूया सुरुवात. पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे, तर व्हिडिओसोबत एंडिंगपर्यंत बनून राहा. हा बघा, हा इकडे ना हा पूर्ण फिश मार्केट आहे. आता वाजलेत सकाळचे 7. दादर वेस्टमध्ये हा मार्केट. सकाळचे 7 वाजले, सकाळी 5 वाजता मार्केट चालू होतो. आता मी सुरू करतोय व्हिडिओ, म्हणजे आपले कोणते कोणते मासे आहेत ते बघायला. बघा बघा, हे असे एवढे एवढे मासे आहेत इकडे, छोटे मोठे सर्व नदीतले मासे आहेत. हे बघा, हे समोर तुम्हाला सर्व मासे दिसत आहेत. हे आहेत ना, हे नदीतले पापलेट आहेत. हे तुम्ही जे समोर बघताय ते, तर हे कसे आहेत ते मी विचारतो. हे सर्व नदीमधले मासे आहेत, समुद्रातले मासे काय आहेत ना इकडे, जे नदीमध्ये भेटतात ना हे सर्व ते मासे आहेत. हे बघा, हे 140 रुपये किलो आहेत नदीतले मासे, 140 रुपये किलो बघू शकता तुम्ही. 140ला किलो आहे, 140 रुपये किलो. एकदम फ्रेश, नरम आहेत, एकदम फ्रेश आहेत. 120. बघा, हे कटला फिश आहे, कटला फिश हे 125 रुपये किलो कटला फिश बघू शकता. इकडे सर्व मच्छी आहे ना अशी किलोवरतीच घेतली जाते. पाठीमाग किलोचा हे आहे, त्यामध्ये आहे ना हे सर्व किलोच्या वजनावरती भेटतात. 140 रुपये किलो, 120 रुपये किलो असे सर्व मच्छी भेटतात इकडे. हे कोणता मच्छी आहे?
ये बैकी बैकी 108 रुपये किलो.
बैकी कैसा आहे? हे बैकी आहे 108 रुपये किलो.
135, 133,
135, 133 रुपये किलो. हे बघा, हे बैकी आहे, बैकी बोलतात त्याला. हे 108 रुपये किलोपासून चालू आहे. मग 135 रुपये किलो, 120 रुपये किलो असं म्हणजे इकडे सर्व रेट आहे या मच्छीचा इकडे.
हे बघा, इकडे सर्व मोस्टली ते बेकी मच्छी आहे. हे सर्व तुम्हाला ना लाईनीत असे टेम्पो लागलेले असतात, त्यामध्येच किलोची मशीन असते आणि वजनावरती भेटतात. 100 रुपये किलो, 140 रुपये किलो असा वजनावरती मच्छी भेटते. मोठी मच्छी, छोटी मच्छी जशी पण तुम्हाला पाहिजे असेल ना तशी मच्छी इकडे भेटून जाईल. तर हे बघा, इथे पण आहे ना मच्छी आहे. हे कोणता मच्छी आहे?
आर बोलते उसको, आर.
कैसा आहे?
320.
320 रुपये किलो. हे आर मच्छी आहे, 320 रुपये किलो आहे. हे बघा, हे 320ला किलो भेटेल.
हे पण गोड पाण्यात आहे, कटला मच्छी.
हे कटला मच्छी आहे, कशी आहे?
हे चांगली आहे खायला, 120 रुपये.
120 रुपये केजी. हे बघा, ही कटला मच्छी आहे आणि 120 रुपये किलोला आहे. हे बघा, हे 120 रुपये किलोला कटला मच्छी. नदीतले छोटे मासे पाहिजे असतात ना, ते बघा नदीतले छोटेवाले मासे पण आहेत इकडे अवेलेबल. तर हे कसे आहेत ते मी विचारतो. जे आपण छोटेवाले मासे घेतो नदीमधले, नदीमध्ये जे फिशिंग करून पकडले वगैरे जातात ना, हे तेवाले मासे आहेत. याचा रेट आता मी विचारतो. हे बघा, हे नॉर्मल आपल्या नदीमध्ये जे भेटतात ना हे तसेवालेच मासे आहेत. हे बघा, हे आहे ना 120 रुपये किलो आहे. किलोला भेटणार 120 रुपयाला हे वाले मासे, 120 रुपये किलो. आता हे बघा किती मोठे मासे आहेत, पूर्ण कॅनर भरून पूर्ण असा मासा आहे, लय जाडा मासा आहे. दोनच मासे एका कंटेनरमध्ये आहेत. एवढे मोठे मासे पण नदीमध्ये भेटतात आहेत. हे मोस्टली सर्व ना आंध्र प्रदेशवरून येतात आहेत. हे कोणता फिश आहे भाई? कितना किलो का रहेगा?
15 किलो 16 किलो.
कैसा है मतलब किलो में कैसा है? बघा, हे कटला मासा आहे, 15-16 किलोचा असेल. अच्छा, मराठीच आहे का? 250 रुपयाला किलोमध्ये भेटणार तुम्हाला हा. 15 किलोचा किंवा 16 किलोचा दोघांमध्ये असा असं सीन आहे. समोर बघा, हा परत हा कटला फिश आहे. हा 25 किलोचा एवढा मोठा मासा आहे. किती मोठा मासा आहे, 25 किलो आहे. गोडा पाण्याच्या मच्छीमध्ये पण किती व्हरायटीज आहेत हे बघा. म्हणजे मी तर फर्स्ट टाईम आलो असे गोडा पाण्याच्या मच्छीचं एक्सप्लोअर करायला फिश मार्केटमध्ये. आता रोज दादरवर इकडून जायचो, पण असं काय माहीत नव्हतं की इकडे असे मच्छी भेटतात ते. पण आज चांगलंच मच्छी आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटलं गोड पाण्याचं.
कटला कटला.
ते व्हरायटीमध्ये कटला फिश हे, बारीक फिश आणि छोटे पापलेट म्हणजे नदीतले, हे सर्व जास्त आहेत. अजून बघूया आपण पुढे काय काय आहे ते. हा लाईनीमध्ये हा एवढा जवळजवळ 200-250 मीटरचा मार्केट आहे लाईनमध्ये. हे कोणचं आहे?
वो ब्रिगेड है,
बिरगेट आहे. हा बिरगेट आहे. 100 ते 200 रुपये किलोपर्यंत असा हिसाब आहे याचा. इकडे आहे ना फटफट जसे ते बघताना कॅरेटमध्ये सर्व मच्छी भरून भरून सीधा हॉटेल वगैरे किंवा होलसेलमध्ये विकायला घेऊन जातात. रिटेलमध्ये पण तुम्ही इकडे घेऊ शकता आणि होलसेलमध्ये पण घेऊ शकता असा इकडे. आता जेवढा पण तुम्ही बघताय ना, हे सर्व असे कॅरेट कॅरेट भरून आणतात आणि कॅरेटच्या हिशोबामध्येच सर्व विकलं जातं इकडे. हे पापलेट आहे ना?
हे बघा, हे नदीतले पापलेट आहेत. परत तुम्ही बघताय, हे बघा, थांबा मी दाखवतो हातामध्ये घेऊन. ह्याची साईज बघा पापलेटची, नरम आहे एकदम फ्रेश. कैसा आहे
150 रुपये किलो,
हे? 150 रुपये किलोला आहे पापलेट.
150, 145 तक जाता है.
म्हणजे कमी जास्त होत असतो, रेट फिक्स नसतो इकडे, मालवरती डिपेंड आहे सर्व. हे पापलेट असे असे 150 रुपयाच्या हिशोबाने भेटतं किलोमध्ये. हे नदीतले पापलेट, गोड पाण्यातले पापलेट. आता आहे ना इकडची इन्फॉर्मेशन आपण आहे ना इकडे जे बिझनेस करतात ना त्यांच्याकडून जाणून घेऊया कसा काय माल असतो ते. म्हणजे माझ्यापेक्षा बेटर तर त्यांनाच माहिती आहे, तर तेच सांगतील आपल्याला कसं आहे. तुमचं नाव काय?
मोहसिन मेमन.
नमस्ते, मी मला जरा इकडची इन्फॉर्मेशन सांगा पूर्ण.
काय सांगा बोला काय?
म्हणजे जे मार्केट कधी ओपन होतो, काय काय मच्छी असते इकडे?
हा मार्केट सकाळी 5 वाजता ओपन होतो, रेग्युलर एव्हरी डे.
हां, रेग्युलर असतो Every day. आणि फक्त गोड पाण्यातले मासे भेटतात इकडे होलसेल रेटमध्ये पूर्ण.
हो, पूर्ण गोड पाण्याचं.
तुमच्याकडे काय काय आहे?
हे बघा, हे तिलापिया आहे, कटला आहे, ही मिरगल आहे,
कटला, हा कटला आहे, हे मिरगल आहे. हे कटला कसे रुपये?
हे तिलापिया आहे 100 रुपये किलो.
तेलपी 100 रुपये किलो. आणि हे मोठावाला मासा कोणता?
हे कटला आहे 160 रुपये किलो.
हे 160 रुपये किलो. आणि हे पण तेच आहे ना, सेम सेम व्हरायटी आहे. तर हे एवढे तुम्ही मासे बघू शकता. हे किती किलोचा असेल? एक 3 किलोचा असेल, 2.5-3 किलोचा असेल. तुम्ही बघू शकता. हे आपल्याला भेटणार किलोच्या हिशोबाने भेटतात. हे आता सध्या हे जे बघता तुम्ही ते 2.5-3 किलोचे आहेत मासे. आणि हे सर्व नदीवरचे मासे आहेत सर्व, म्हणजे समुद्रातला एक पण मासा नाही यामध्ये. गोड पाण्याचे मासे सर्व इकडेच तुम्हाला भेटणार दादरला, दादर फिश मार्केट. आणि अशा प्रकारे होती ही आजची फिश मार्केटची व्हिडिओ. त्यातले अर्धे फिशला म्हणजे मच्छीला काय बोलतात मलाच माहीत नव्हता, कारण की मोस्टली तर मी कवर करतो ते आपले समुद्रातले मासे असतात जे कॉमन असतात, सर्वांना माहिती असतात. हे नदीतल्या माशांची व्हरायटी वगैरे मला काही एवढी म्हणजे आयडिया नव्हती. माहिती तर होते नदीतले मासे आहेत असे ते, पण हे जरा युनिक होता इकडचा फिश मार्केट, म्हणून मी बोला एक्सप्लोअर करूया. आणि मग इकडे आलो मी एक्सप्लोअर करायला दादरचा फिश मार्केट. सर्व रेट्स वगैरे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत, कोणत्या रेटमध्ये किती मासे भेटतात ते. ते वर खाली रेट होत असतात आणि स्वस्त आहे माझ्या हिशोबाने तर, म्हणजे 50 रुपये 40 रुपयापासून पण किलो भेटतात इकडे. जसं तुम्ही बघाल तसं त्यावरती डिपेंड आहे कशी मच्छी आहे त्याच्यावरती. मोठी मच्छी पण तुम्हाला स्वस्तामध्येच भेटते. तर सकाळी 5 वाजल्यापासून मार्केट चालू होतो, ते असतो किती 9-9:30पर्यंत असतो, 10 वाजेपर्यंत एवढा लांब नाही जात मार्केट. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या दादर वेस्टला 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच आहे आणि घेऊन जावा इकडनं मच्छी. व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, आणि असे अजून खूप सारे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तोपर्यंत चला बाय बाय.